नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी जात आहे लोकल हरभरा जास्तीत दर पाच हजार एकशे पासष्ट रुपये क्विंटल. करमाळा या ठिकाणी जाते लोकलचा हरभरा अवकालेली साठ क्विंटल, जास्तीत दर पाच हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. राजुरा या ठिकाणी जाते लोकलचा हरभरा जास्तीत दर पाच हजार दोनशे वीस रुपये क्विंटल. जळगाव या ठिकाणी जाते बोल्ड हरभरा जास्तीत दर सहा हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल. जळगाव या ठिकाणी जाते चापा हरभरा जास्तीत दर पाच हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. जळगाव मसावत या ठिकाणी जाते चापा हरभरा जास्तीत दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल. चिखली बुलढाणा या ठिकाणी जाते चापा हरभरा जास्तीत दर पाच हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल. अमळनेर या ठिकाणी जाते चापा हरभरा जास्तीत दर पाच हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल. मलकापूर या ठिकाणी जाते चापा हरभरा जास्तीत दर पाच हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल.